साधारण सव्वा तासाची चाल करून आपण पोहोचत आहे किल्ले वज्रगडाच्या महादरवाजापाशी. समोर पाहू शकतो अप्रतिम सुंदर गोमुखी पद्धतीचा महादरवाजा आहे व आपण आता पूर्ण किल्ला एक्सप्लोअर कर गडाचा या ठिकाणापासून जी तटबंदी चालू होती या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला महादरवाजा असाच हा भाग ते पहा तटबंदी पूर्ण तटबंदी जी गेली आहे ती त्या कोपऱ्यापर्यंत व तसंच पूर्ण अखंड हा तटबंदीचा भाग आहे. आपण आता सहा वाजलेत व वज्रगडाच्या दिशेने आपण निघत आहे. या डोंगराच्या पाठीमागील भागात आपला vajragad आहे. ठिकाणी आपली गाडी लावली आहे. साधारण अर्धा तासाचा आपला ट्रेक झाला आहे. थोडंसं आपणाला उजेड आपणाला आता झाला आहे, थोडा आता उजाडला आहे. जवळपास पाऊण तासाच्या चालीनंतर आपण या छोट्याशा पठारावर पोहोचून गेलो. पुरंदर समोर पाहायला भेटत आहे. गडावर जायचं आपणाला अशा या सरळ रस्त्यातून जायचं आहे. हे पहा, असा आपणाला हा जो पॉईंट आहे या ठिकाणी आल्यानंतर कन्फ्यूज होणारी वाट आहे, कारण बरेचसे जण या ठिकाणावरून या बाजूला जातात, परंतु आपणाला या ठिकाणी असं आल्यानंतर ही जी वाट आहे वरील बाजूस, त्या वरील बाजूच्या रस्त्याने जायचं आहे. हां हां. थर्टी फर्स्ट मार्च, मार्च महिन्याची एकतीस तारीख व उन्हाळ्याची चाहूल लागण्यास सुरुवात झाली. अशा जंगलझाडीतून या शेवटच्या पॅचमध्ये आपणाला जायचं आहे. थोडा रस्ता खराब आहे लास्टच्या टप्प्यात. त्या ठिकाणी बुरुज आहे. वाशी ही तटबंदी गडाच्या या अशी बुरुजाला लागून ही तटबंदी आहे. तसेच या ठिकाणी पाहू शकतोय असं व बंदुकीचा मारा करण्यासाठी या अशा जंग्या आपणाला पाहायला भेटत आहे. म्हणजे महादरवाजाला समोरून कुणी डायरेक्ट अटॅक करू नये अशासाठी या भिंतीची बांधणी करण्यात आली आहे. व
जय शिवराय.
जय शिवराय. आता आपण पोचत आहे समोर महादरवाजा.
काय माझं जय शिवराय मित्रांनो, हा आहे किल्ले वज्रगडाचा मुख्य प्रवेशद्वार. मित्रांनो, गडाला दुसरा दरवाजा नाही, हा गोमुखी पद्धतीने दरवाजा बनवलेला आहे आणि या दरवाजाला दुहेरी दरवाजा असा आहे. मित्रांनो, तो एक दरवाजा आहे आणि त्यानंतर इथे एक दरवाजा होता. कारण जरी मोगलांनी पूर्वी तो दरवाजा तोडल्यानंतर, ह्यो दरवाजा तोडायला आल्यानंतर वरून दगडी टाकून त्याला इथं ठार मारलं जायचं, त्या पद्धतीने हा दरवाजा बनवलेला आहे. चला तर आता पुढे आपण हनुमानाचं मंदिर, राजे उमाजी नाईकांची तालीम आणि शिवशंकराचं मंदिर पाहणार आहोत. महाराजांच्या काळातले बघा.
हे खापर
हां
खाप रांग म्हणजे खापराचे अवशेष दिसत आहेत.
हां, ह्यो रांजण आहे मोठा, इथं पाणी प्यायला नाही का, इथं सैनिक बसायचे का, हां, किल्लेदार रक्षण करण्यासाठी त्यांना पाणी पिण्यासाठी.
हम्म हां हां मुख्य दरवाजा पाहून किल्ल्याच्या आपण पुढील भाग पाहण्यासाठी जाऊ.
मुख्य प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर हे समोर आपल्याला राजगादी पाहायला मिळते. याला राजगादी म्हणतात कारण वज्रगडाचं आहे ना सर्वात उंच जे पट्टा असेल ना ही टेकडी, हे राजगादी आहे. आणि या ठिकाणी पूर्वी सर्व सवंगडी या ठिकाणी बसायचे, आपले रक्षण नाही का पारा करण्यासाठी, वरून सगळं दिसायचे, नजर पडायची या ठिकाणी बसायचे.
हे पहा, अशा दुसऱ्या दरवाजापाशी पोचून गेलो. हा दुसरा दरवाजा पाहून आता आपण व ही तटबंदी अशी समोर आपणाला पाहायला भेटत आहे. हनुमानाचे मंदिर आणि रुद्रेश्वर मंदिर किंवा राजे उमाजी नाईक यांची तालीम आहे प्राचीन, ती पाहायला आपण जाऊ आता. हनुमान मंदिराच्या बाजूला आपणाला अशी पाण्याची टाकी आहेत. हनुमानरायाचे मंदिर.
वज्रगडमध्ये ह्याला म्हणजे डिझाईन नाही बघा कुठं, हे मंदिर नाही का, मंदिराला समोर दरवाजा असतो मध्यभागी. हां, आता आपल्या सैनिकांनी एक सात आठ वर्ष झाले पिंड बसवली सैनिक नाही का.
इथे लय शूरवीर म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात आहे ना, नंतर राजे उमाजी नाईक त्यांनी ह्या तालीमीमध्ये व्यायाम केलेला आहे आणि आपलं शरीर असं पिळदार बनवलं आहे.
हम्म.
आणि
आत आत जे दगड वगैरे बसवले ते आता रिसेंटली बसवले आहेत.
हा हा एक तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, सर्व दगड आणि चुनखड्यामध्ये सगळं छत्र आहे.
हम्म.
हे दगड नाही का, बारीक बारीक दगडी आणि चुनखडा का वापरलाय, त्यांची सगळं बनवलेलं आहे छत्र.
दगड. वा वा.
राजे उमाजी नाईक यांची मूर्ती. या ठिकाणी त्यांनी व्यायाम केलाय, शरीर पिळदार बनवलं आणि इंग्रजांविरुद्ध चौदा वर्ष लढाई केलेली आहे.
लढाई केली चौदा वर्ष.
हा, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सात वर्ष झालं सैनिकांनी नाही का तालमीचं पवित्र राखण्यासाठी किल्ले बसवण्यात आलेली. या ठिकाणी पहिले व्यायामा सगळं साहित्य होतं नाही का, कसलं दगडाचं असं उचलायचं, जुन्या काळात नाही मोकरी फिरवायची, ती सगळं या ठिकाणी ठेवायची. एवढी वज्रगडावरची एकच वास्तू राहिलेली, ही एक आपलं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आता आपण वज्रगडाच्या पूर्वीच्या बाजूचा जो बुरुंज आहे त्या साईडला आपण जाणार आहे आणि तिकडं जुनी अशी चोरवाट आहे, गुप्त मार्ग गडावरून खाली जाण्यासाठी, तो देखील पाहणार आहे.
हम्म.
चला मग.
प्रथम आपण पाठीमागचा बुरुज पाहू व शेवटी येऊन याच्या समोरच्या बाजूचा बुरुज वगैरे किंवा इतर अवशेष पाहू. आपला पार्टनर. आपण आता वज्रगडाच्या या शेवटच्या भागात माची व तालीम आहे पाठीमागच्या साईडला, तर त्या ठिकाणी आलो आहे. हा जो पाठ आहे हा चोर दरवाजा माचीवर जाण्याचा मार्ग आहे. अतिशय अवघड आहे, परंतु या ठिकाणी कोणी जाऊ नये किंवा बाबा घसरू नये, पावसाच्या दिवसात अवघड रिस्की पॅच आहे, तर त्यासाठी सध्या हा बंद करण्यात आला आहे. परंतु गडावरून बाहेर पडण्यासाठी चोरवाट जी आहे ती ही आहे. आपण किंवा गडाला दुसरा दरवाजा छोटासा तो हा आहे, इतर कोणताही नाही. फक्त जो महादरवाजा आहे तोच फक्त येण्यासाठी मार्ग आहे, अन्य दरवाजा नाही. आपण आता या गडाच्या शेवटच्या भागातील हा बुरुज आहे व ही माची या ठिकाणी तालीम होती पूर्वीच्या काळी, तर ती पाहण्यासाठी आपण जाऊ आता. अशा अवघड पॅचमधनं खाली उतरावं लागतं आपणाला. या ठिकाणी असा चोर दरवाजाचा आपणाला जो तोंड आहे ते बाहेर निघाले आहे या ठिकाणी.
हे
अवघड रस्ता.
हा
ते लोक पण असतात तिकडे कशाला दिसायचं.
हा हा बघा दिवटे साहेब कसे हा.
बंदुकीचा मारा करण्यासाठी आपणाला या अशा शेवटच्या बुरुजामध्ये जंग्या पाहायला भेटत आहेत. हे पहा, ठिकाणी हे असे बुरुज आणि अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. त्याही ह्या बुरुजावर दोन्ही बाजूने चढण्यास आपणाला समोर अशा पायऱ्या पाहायला भेटत आहेत. हे बा असं बांधीव पाण्याचा टाका आहे आणि हे हे एक आहे. एकूण पाच पाण्याची टाकी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटतात. आपली गावापासून साथ देणारा आपला पार्टनर. दरवाजातून आत आल्यानंतर आपण उजव्या साईडच्या रस्त्याने गेल्यानंतर पाण्याची टाकी व इतर अवशेष आहेत ते पाहू. खामटाका आपण पाहत आहे. वज्रगडावरचे खामटाका आहे, खूप मोठं आहे व खूप सो खोलसुद्धा आहे. हे पहा, अप्रतिम खांब आहे. समोर पाहिलं तर खांब दिसत आहे आपणाला. वज्रगडावरचं हे खामटाकं समोर पाहायला भेटत आहे. ही तटबंदी आहे. गड पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. शेवटचा टप्पा या हा जरा खडतर आहे. खडतर म्हणजे मुरमाचा भाग आहे व उतर भाग आहे. हा पुरंदरला गेलेला रोड आहे व आपण अशा या साईडच्या रस्त्याने खाली उतरत आहोत. गडावरून उतरत असताना आपणाला या ठिकाणी खायला काय भेटलं आहे पहा. या बाजूला सासवडचा घाट आणि मल्हारगड, पुढं या बाजूला ढवळगड, या बाजूला दौलतमंगल व जेजुरीगड. सकाळी पावणे सहा वाजता आपण ट्रेक चालू केला होता. आता वाजले आहेत साधारण पावणे दहा. पूर्ण किल्ला पाहून आपण राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापाशी पोहोचून गेलो. किल्ले vajragad समोर पाहायला भेटत आहे आणि या ठिकाणी स्मारक राजे उमाजी नाईक यांचे.